नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सातशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सातशे. मुंबई एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार शंभर. सातारा दोन हजार ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास. जुन्नर एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे. सांगली सातशे ते दोन हजार पाचशे, सरासरी एक हजार सहाशे. कल्याण दोन हजार शंभर ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार तीनशे. लासलगाव सहाशे ते दोन हजार दोनशे एकतीस, सरासरी दोन हजार. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार शंभर. पिंपळगाव बसवंत सहाशे ते दोन हजार चारशे अकरा, सरासरी दोन हजार शंभर. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.